आभाळात चांदण्यांची दाटी होते तेव्हा समजतं की या चांदण्या जानुबाई देवी यात्रा पाहायला आल्या आहेत. जानुबाई देवीचे कोकणातील म्हणजेच पाटण तालुक्यातील निवकणे येथील हे मंदिर असून मूळ मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे आणि याच ठिकाणावरून जानुबाई देवी भोसे येथे बैलाच्या नखेतून आली. ती भक्ताच्या हाकेला धावून म्हणा किंवा भक्तासाठी म्हणा की याच भल्या मोठ्या खिंडीतून बैलाच्या पायाच्या नखीच्या स्वरूपात भोसे गावी आली. साधारणपणे 150 वर्षापूर्वी जानुबाई देवी भोसे येथील पाटलांच्या स्वप्नात आली आणि तिने सांगितले की गावाच्या बाहेर एक बैलांचा कळप असून एका विशिष्ट वर्णाचा तिथं बैल आहे. त्या बैलाच्या पायाच्या नखीमध्ये मी अल्पशा खड्याच्या स्वरूपात असून मला गावातील सर्वात उंच ठिकाणी प्रतिष्ठापना करा. हा दृष्टांत झाल्या तुम्ही मूर्तीकडे बारकाईने पाहिले असता तुमच्या असं लक्षात येईल की बैलाच्या पायाच्या नखीचा जो आकार असतो तोच जानुबाई देवीच्या मूर्तीचा आकार असून जी कथा सांगितली जाते त्या कथेत कोणतेही मतभेद असण्याचे कारण नाही. हा आहे गायकवाड साहेब यांचा दर्गा. गायकवाड साहेब म्हणजे मुस्लिम देव, पण मुस्लिम देवाला गायकवाड हे हिंदू महाराष्ट्रीयन पद्धतीचं नाव कसं पडलं याविषयी एक आख्यायिका आहे. जेव्हा पाच मुस्लिम भावंड धर्म कार्यासाठी निघाले असताना भोसे येथे आली, तेव्हा याच परिसरात कोणीतरी गाय कापत होतं. तेव्हा त्या गायीची त्यांना गायीची दया आल्याने गाय कापणाऱ्या लोकांना विनंती करून सांगितलं की त्या गायीला कापू नका. तेव्हा गाय कापणाऱ्या क्रूर लोकांनी गायला सोडलं आणि या मुस्लिम फकीराला जीवे मारले. तेव्हा ज्याने गाय वाचवली तो गायकवारी असं लोक संबोधू लागले. गायकवारी कैवारी या शब्दाचा अपभ्रंश हो गायकवाड साहेब हे नाव रूढ झाले.
हा देव मूळचा मुस्लिम धर्मी जरी असला तरी प्रत्येक हिंदू बांधव याची मनापासून पूजाअर्चा करतात. एवढंच नव्हे तर जानुबाई यात्रेच्या पूर्वी साधारणपणे 8 दिवस मशिदीत मुक्काम करून गायकवाड साहेबाच्या नावाने काही घरी भिक्षा मागतात. खरं तर भिक्षा हा मराठी शब्द आहे, पण मुस्लिम भाषेत त्याला कोणता शब्द आहे हे मला नक्कीच माहीत नाही. ज्या मुस्लिम फकीराने गायीचे संरक्षण करताना आपले प्राण दिले, त्या गायकवाड साहेबाला जानुबाई देवीने बंधुस्थानी मानले असून तिच्या छबिन्यामध्ये सर्वात अग्रभागी राहण्याचा मान दिला आहे. खरं तर त्यावेळच्या सामाजिक परिस्थितीत झालेली ही एक फार मोठी क्रांती असून ती क्रांती प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळाली नसली तरी दरवर्षी होणाऱ्या जानुबाई देवी यात्रेत ते पाहायला मिळते. त्यासाठी प्रत्येक भारतीयाने भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील जानुबाई देवी यात्रेसाठी आवर्जून हजर राहिले पाहिजे आणि भारतीयत्व म्हणजे काय असतं, हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणजे काय असतं हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणं उचित होईल. ही आहे श्री गणेश पाटील यांच्या पाटीलवाड्याची मानाची शिरणी. गणेश पाटील यांच्या पूर्वजांच्या स्वप्नात जानुबाई देवी आली होती आणि तेव्हापासूनच या गावची ग्रामदेवता जानुबाई देवी झाले. त्यामुळे या शिरणीला अनन्यसाधारण महत्त्व असून ही शिरणी वाजत गाजत हजारो लोकांच्या साथीने जानुबाईच्या चरणावर नतमस्तक व्हायला आणि शिरणी अर्पण करायला निघालेली आहे. उन्हाची तमा न बाळगता इथे युवक लेझिम खेळत असून अबालवृद्धसुद्धा या सोहळ्यात सामील झाले आहेत. ही शिरणी ST स्टँडपासून निघून चावडी चौकातून, चांदणी चौकातून जानुबाई देवीच्या मंदिराला वळसा घालून पश्चिम द्वारातून जानुबाईच्या मंदिरात जाते. दिवसभरात जर यात्रेचं मुख्य आकर्षण असेल तर ही मानाची शिरणी. तुम्ही आता ही शिरणी अगदी पाटीलवाड्याची ही मानाची शिरणी मोठ्या उत्साहात आणि वाद्यांच्या गजरात जल्लोषात जानुबाई मंदिराकडे निघालेला असून यात्रेत मुख्य दिवसात जर काही मुख्य आकर्षण असेल तर ते म्हणजे या शिरणीचं असतं. आणि रात्री 8 वाजता जो छबिना निघतो त्यासाठी कित्येक भाविक या गावामध्ये आवर्जून आलेले असतात आणि याची देही याची डोळा हा सोहळा बघतात. जानुबाई देवीचा छबिना सुरू असून मुस्लिम दैवत गायकवाड साहेब यांचा घोडा छबिन्यात अग्रभागी आहे आणि पाठीमागे जानुबाईची अंबारी आहे. बैलगाडीमध्ये हत्तीच्या भव्य मूर्तीवर जानुबाई देवी अंबारीत विराजमान झाले असून मानवतेचा हा सोहळा पाहण्यासाठी याची देही याची डोळा हजारो भाविक जमा झाले आहेत. सगळे पुसून गेले आहेत धर्माचे रंग, जो तो नाचून झालाय माणुसकीचा उधळत रंग. हिंदूंची जानुबाई आणि मुस्लिम धर्माचा गायकवाड साहेब यांचा एकत्रित छबिना निघणारं महाराष्ट्र राज्यातील हे एकमेव गाव आणि हा सोहळा पाहण्यासाठी इथं जमलेले हजारो भाविक याची देही याची डोळा हा पाहत आहेत सोहळा. हा आहे आनंदाचा सोहळा आणि माणुसकीचा एक फुलणारा मळा. इथं ना धर्माचे रंग आहेत ना जातीच्या भिंती, फक्त आहे जानुबाई यात्रा.